Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवारांना विजयाचा विश्वास. विट्यात शिवसेनेची भव्य रॅली, काय म्हणाली लोक? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेनेचे उमेदवार रसिका प्रकाश सपकाळ आणि श्रीकांत साळुंखे यांच्या प्रचाराचा शुभारंभ हनुमंतनगर येथील श्री खरसुंडी सिद्ध मंदिरातून करण्यात आला. आज या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त शहरातून रॅली काढण्यात आली. याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हनुमंतनगर येथील श्री खरसुंडी सिद्ध मंदिरात प्रचाराचा शुभारंभ झाला. या प्रसंगी शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर शीतल बाबर, सविता जाधव, राजू जाधव, विजय सपकाळ, प्रकाश सपकाळ, शहर प्रमुख सुधीर उर्फ राजू जाधव, पैलवान विद्याधर मदने, विजय सपकाळ, भरत पवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर शीतल बाबर यांनी हनुमंतनगर, मंडली वस्ती, बळवंत कॉलेजच्या पाठीमागील कदम वस्ती या संपूर्ण परिसरात घर टू घर प्रचार करत शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार रसिका प्रकाश सपकाळ आणि श्रीकांत साळुंखे यांच्यासह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. शिवसेना उमेदवारांच्या या प्रचार फेरीत प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार रसिका प्रकाश सपकाळ आणि श्रीकांत साळुंखे यांनी नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असून आम्हाला विजयाचा विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी रसिका प्रकाश सपकाळ, प्रभाग 3 म्हणून शिवसेना पक्षाकडनं उमेदवारी घेतलेली आहे आणि आमच्या पक्षाचा ध्यास हा विकास कामांचा आहे. त्यामुळं लोकांनी आम्हाला साथ द्यावी आणि धनुष्यबाण हे चिन्ह आहे आमचं. त्या धनुष्यबाणाला जर तुम्ही साथ दिली तर या प्रभागातून आम्ही काम करण्यास इच्छुक आहे. कसं म्हणजे सुहास भैयांनी भरपूर निधी घेऊन आले आणि तो निधी आम्हाला उपयोगात आणायचा आहे. त्यामुळं सर्वांनी आमची साथ द्यावी आणि आम्हाला विकास कामं करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं.
प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, काय लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. फक्त लोकांच्या समस्या खूप आहेत ह्या प्रभागात. त्यांचं म्हणणं असं आहे की ह्याच्या अगोदर कामं झाली नाहीत. मग आम्ही असा ध्यास घेतलाय की जो निधी आलाय त्याचा उपयोग करून आम्ही रस्ते, गटारी, पाणी ह्याच्यावरती काम करूया. आता भैयांनी पाण्याचा विषय सोडवलाय, पाईपलाईन जोडलेली आहे आणि पुढे आता तो भैयांचा एक अजेंडा आहे, म्हणजे 24 तास पाणी मिळावं लोकांना आणि ते काम करू आम्ही.
नमस्कार, मी श्रीकांत शंकरराव साळुंके, प्रभाग क्रमांक 3मधून मला आमदार सुहासभैया बाबर, अमोलदादा बाबर यांनी जी उमेदवारी दिली ते उमेदवारी आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांसमोर जात आहे. मी गेले 17, 18, 20 वर्ष झालं कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3मध्ये काम करतोय आणि भैयांनी जे कार्यकर्ता म्हणून पाठबळ दिलं ते लोकांपर्यंत विकासाच्या दृष्टिकोनातून मी नेण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही 15 वर्ष या प्रभागात फिरतोय, त्याच त्याच समस्या लोकांच्या समोर येतात. सगळ्या समस्या आम्ही भैयांच्या माध्यमातून पूर्ण करू एवढीच ग्वाही देतो आणि पुढच्या पंचवार्षिकला या समस्या कोणत्याही उमेदवाराच्या समोर राहणार नाहीत याची आम्ही नगरसेवक होणार या जबाबदारीनं शब्द देतो.
मी राजू उर्फ सुधीर जाधव. मागील 2016च्या नगरपालिकेच्या इलेक्शनला माझी आई उभा राहिली होती. त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती पाहता प्रमाणापेक्षा जास्त बदल झालेला आहे. मागं बऱ्याच नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या बाबतीत हे होतं, गैरसोय होती. आत्ता बऱ्यापैकी आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी विकास निधी आणून बऱ्याचपैकी कामं, म्हणजे रस्त्याची कामं, गटारीची कामं आणि नवीन पाणी योजना या केलेल्या आहेत. बऱ्याच गोष्टीचा निधी आणून तो नागरिकांसाठी खर्च केलेला आहे. अशा पद्धतीनं कामं झाली. त्यामुळं मला एवढं वाटतं की प्रभाग क्रमांक 3 मध्ये ह्यावेळचे उमेदवार आमचे विजयी होतील.
आमचे दैवत स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी जे काय पाणीदार आमदार म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रात ख्याती त्यांच्या नावाची आहे, त्या अनुषंगानं 12/9/2022 साली साधारणतः पाणी योजनेच्या माध्यमातून पूर्तता करण्यासंदर्भात ते जे काय पाठपुरावा केला, ते नगरपालिकेला पत्र जे दिलं 2017 साली, ते माझ्याकडे दिलं होतं अनिल भाऊनी, त्याची पोच वगैरे मीच घेतलेली आहे. त्यामुळं ह्या पाणी पुरवठा विभागामार्फत जे काय पाणी पुरवठा प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या घरोघरी गेले पाहिजे असं अनिल भाऊंचं स्वप्न होतं. आता 24 तास पाणी मिळावं ही नागरिकांची भूमिका, समस्या जी आहे, वेळोवेळी अवेळी पाणी सुटते आणि त्यामुळं नागरिक त्रस्त आहेत. शक्यतो रस्ते वगैरे गटर हे 6 महिन्याला रस्ता करून जर झाला तर 6 महिन्यामध्ये रस्ता हा उदत जातो. म्हणजे हे थोडक्यात सांगायचं की म्हणलं की पैशाच्या माध्यमातून अपव्यय आहे, जनतेचा पैसा हा वाया जातोय, त्यामुळं निकृष्ट दर्जाचं काम होते. आता आम्ही प्रभागात फिरतोय, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विकास काम असो किंवा स्वच्छतेच्या माध्यमातून जेणेकरून जी भूमिका आजमावायचा प्रयत्न केलेला ते परिपूर्ण करण्यासाठी त्याप्रमाणे माणूस आहे. आता जे उमेदवार आहेत ते सक्षम आणि चांगल्या प्रकारे आहेत. त्याप्रमाणे आता शिवसेनेच्या माध्यमातून सर्व कामे अतिशय चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे होणार. त्यामुळे आमचे नेते माननीय आमदार सुहासभैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली हे विट्यातील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून लागलेलं पॅनेल आहे, ते सर्वचे सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणार. कारण का तर प्रत्येकाच्या लोकभावनेच्या माध्यमातून जी काय प्रभागात फिरत असताना आलेल्या अडचणी, समस्या लोक उत्स्फूर्तपणे सांगत आहेत. उत्स्फूर्तपणे आपल्याला घरामध्ये येऊन त्याप्रमाणे उमेदवारांना सांगतात की आमचे कामं तुम्ही करा, तुमच्या पाठीची आम्ही ठाम भूमिकेनं आहे. त्यामुळं आमच्या भूमिकेतून आम्हाला सांगायचं आहे की नागरिकांच्या वतीने विटेकरांनी ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि लोकांच्या विश्वासानं 100% ही निवडणूक शिवसेना पॅनल हे जिंकणारच आहे. नगराध्यक्ष बी आमच्या पार्टीचा आणि सर्व उमेदवार हे आमच्याच शिवसेना दोन्ही बाणाजी निवडून येणार, हे 100% सत्य.
आज महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या इलेक्शनचं ज्या चालू आहेत त्यामध्ये आपल्या विटा नगरपालिकामधून प्रभाग क्रमांक 3मध्ये रसिका प्रकाश सपकाळ व श्रीकांत भैया साळुंके आणि आपल्या पक्षात शिवसेना धनुष्यबाणाच्या पक्षातर्फे नगराध्यक्ष आपले उमेदवार दिले आहेत. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आम्ही गेली कित्येक वर्ष काम करतोय. आज आमचे ज्येष्ठ आमचे काका विजय सपकाळ जॅक, राजूभाई असतील, आज मी आहे, आमचे विनोद ननवरे मित्र आहेत. आता बरीच इथं आमचे मित्र आहेत की आता ते सगळ्यांची नावं घेणं शक्य होणार नाही. आज अनिल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, सुहास भाईंच्या मार्गदर्शनाखाली, अमोलदादांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने प्रभाग 3मध्ये सत्ता नसताना ज्या पद्धतीने आम्ही कामे केली, ती कामे करत असताना आम्हाला भरपूरच अडचणी आल्या. ज्या पद्धतीनं सुहासभाई यांनी नगरविकास खात्यातून निधी उपलब्ध केला, ज्या ज्या वेळेला निधी उपलब्ध केला त्या त्या वेळी नगरपालिकेतून आम्हाला कुठल्याही प्रकारची एनओसी मिळाली नाही. तो निधी आम्हाला प्रभाग 3 करता वापरता आला नाही. पण आमच्या नेत्यांनी, सुहासभाई यांनी, अमोलदादांनी ज्या पद्धतीनं ताकद लावून एनओसी नगरपालिकेकडे घेऊन आज प्रभाग 3मध्ये गटारीची समस्या दूर केली, रस्त्याची मूळ समस्या होती ती दूर केलेली आहे. आज पाण्याची पाईपलाईन जी अडचणीचा सगळ्यात मोठा विषय होता आपल्या इथल्या ग्रामस्थांचा, इथल्या वाडामधल्या लोकांचा, तो सगळा दूर केला. आज या तारखेला आपल्या प्रभागात स्ट्रीट लाईटची एक समस्या होती, ट्रान्सफॉर्मर आपले वीक होते, ट्रान्सफॉर्मर कमी पॉवरचे होते. आपल्या प्रभाग 3मध्ये ट्रान्सफॉर्मर वाढवून दिलेले आहेत. आज पाईपलाईन टाकलेली आहे, पाण्याची टाकीचं बांधकाम चालू आहे. तर एवढी प्रचंड कामे केली गेलीत. आज विट्याच्या इतिहासात 55 वर्ष पाठीमागं जरी गेलं तरी सुद्धा सर्वात जास्त दुर्लक्षित झालेला आमचा प्रभाग क्रमांक 3 आहे. पण ह्या 3 वर्षात एवढी कामं केली आहेत हे लोकांच्या समोर आहे. आज आम्ही ज्या घरात जातोय त्या घरात अजून सुद्धा एवढी कामं केल्यानंतर प्रचंड नाराजी आहे. ज्या वेळा नगरपालिकेत आजपर्यंत ज्यांनी सत्ता उपभोगली 55 वर्ष, त्यांच्याबद्दल आज प्रचंड नाराजी आहे. तर त्यांच्या सगळ्यांचं मत आज एक येतंय. आज लोक आम्हाला दारात उभी करत नाहीत, आम्हाला लोक घरात बोलवतात. आज आमच्या गळ्यामध्ये धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. आज सुहासभाई चिन्ह, अनिल भाऊंचं चिन्ह, अमोलदादांचं चिन्ह हे धनुष्यबाण म्हणून आपल्या अखंड जिल्ह्यात माहीत आहे की त्यांचं चिन्ह काय आहे. आज धनुष्यबाणाचं चिन्ह आमच्या गळ्यात बघितल्यानंतर लोक आम्हाला बाहेर उभा करत नाहीत, आम्हाला घरात बोलून घेतात. आज त्यांची नाराजी बोलून दाखवतात. आणि आज प्रभाग 3च नुसता नाही तर अखंड विट्यातील जनतेनं ठरवलेलं आहे की आपल्या विट्यामध्ये नगरपालिकेत ह्यावेळी प्रचंड मताने बदल करायचा आहे आणि लोकांच्या त्या भावनेचा आम्ही आदर करणार आहोत. आज प्रत्येक लोकांची समस्या आपल्या प्रभागात असतील, आपल्या विट्यामध्ये असतील, त्या पूर्ण ताकदीने सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.